नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, कुणाचं काही देणं असेल, कुणाचं काही घेणं असेल तर ते नष्ट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे काही हळदीचे उपाय सांगणार आहे. तुम्ही लहानपणापासूनच अगदी आपल्या आईला किंवा आपल्या आजीला पाहिलं असेल की जेव्हा जेव्हा आपली आई, आपली आजी देवांची पूजा करते, माता लक्ष्मीची उपासना करते, तेव्हा आवर्जून एक चिमूटभर हळद ती माता लक्ष्मीला किंवा देवघरात अर्पण करते. बघा, <clears throat> हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानली जाते. हळद ही पैशांना खेचून आणते, घरात सकारात्मकता आणते, घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करते. हीच हळद आपण रोज जेवणात घालतो आणि जेवणाला छान चव येते, जेवणाला हीच हळद रंग आणते. एखादी छोटी मोठी जखम झाली तर आपण हळद लावतो, कारण हळदीने जखम लवकर बरी होते. जेव्हा बघ म्हणजे एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळतो तेव्हा सुरुवातच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमा कार्यक्रमापासून असते. जेव्हा लग्न जवळ येतं तेव्हा सगळ्यात पहिले आपण त्या व्यक्तीला हळद लावतो. का? तर त्या व्यक्तीला लागलेली बाधा असेल, कुणाची नजर असेल, ते हळदीने उतरून जाते आणि त्याच्या पुढचं जे त्याचं लग्नाचं कार्य आहे ते अत्यंत शुभरित्या पार पडले जाते. म्हणजे हळद ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक कार्यात अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. हीच हळद आपल्याला धन देते, हीच हळद आपल्याला आपल्या घराकडे पैशांना खेचून आणते. आत्ता मी तुम्हाला जे काही हळदीचे उपाय सांगणार आहे हे जर तुम्ही रोज करायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल आणि पैशांची प्रत्येक तुमची समस्या जी आहे ही काही दिवसांतच कुठेतरी नष्ट व्हायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळा बघा काय होतं की आपला गुरुग्रह जो असतो ना तो कमकुवत असतो, त्यामुळे का कामात अडथळे येतात, कुठल्याच कामात यश नाही, सतत आपल्या मागे काहीतरी अपघात घडतात, काही ना काही कामामध्ये अडथळे येतात. समजून जायचं की गुरुबळ कमकुवत आहे. अशा वेळी काय करायचं, प्रत्येक गुरुवारच्या दिवशी प्रत्येक गुरुवारच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं. जर हळदीच्या पाण्याने तुम्ही प्रत्येक गुरुवारी स्नान केलं तर तुमचा कमकुवत असणारा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो, गुरुची साथ तुम्हाला मिळायला सुरुवात होते आणि त्यामुळे प्रत्येक कामातील अडथळा हा तुमचा कुठेतरी दूर होत जातो. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात खूप आजारपण असेल, घरामध्ये खूप नकारात्मकता असेल, भीती वाटत असेल, वाईट शक्तींचा खूप वास आहे असं तुम्हाला वाटत असेल तर आठवड्यातील कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही मंगळवारी एका वाटीमध्ये किंवा एखाद्या ग्लासमध्ये थोडं पाणी घ्यायचं, त्यात हळद घालायची, एक तुळशीचं पान घ्यायचं, तुळशीच्या पानाने हळदीचं पाणी सं हळदीचं पाणी संपूर्ण घरभर शिंपडायचं, घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये शिंपडायचं. जर तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी हळदीचं पाणी घरात शिंपडायला सुरुवात केली, घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाते, घरात सकारात्मकता येते, वाटणारी जी काही भीती आहे ती कुठेतरी कमी होत जाते. घरात खूप आजारपण असेल तर ते सुद्धा कुठेतरी कमी होत जाते. तिसरी गोष्ट, बऱ्याच वेळा आपल्या घरात खूपच दारिद्र्य असते, काही केल्या दारिद्र्य कमी होत नसते. प्रत्येक गुरुवारच्या दिवशी कमीत कमी चार गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हळद आणि तांदळाच्या पिठाचा छान तुम्हाला चौमुखी दिवा करायचा आहे. हळद आणि तांदळाच्या पिठाचा छानपैकी चौमुखी दिवा करायचा आहे. दिव्यामध्ये तिळीचं तेल घालायचं आहे आणि हा चौमुखी दिवा कुठल्याही गोमातेजवळ घेऊन जायचा आहे. जिथे कुठे गोमाता असेल, गोशाळा असेल तर त्या ठिकाणी चौमुखी दिवा हा गोमातेच्या आसपास कुठेतरी जवळपास तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि गोमातेला दारिद्र्य, धन संपत्त म्हणजे संपत्ती, दारिद्र्याचा नाश होण्यासाठी, धनसंपत्ती प्राप्त होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हळदीचा दिवा गोमातेजवळ लावला तर तुमच्या दारिद्र्याचा नाश होतो आणि तुमच्याकडे सुख, समृद्धी आणि ऐश्वर जे आहे हे प्राप्त होते. आता पुढचा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. <clears throat> बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे, आपल्या घरामध्ये म्हणजे कुणीतरी करणी केलेली असते, घराला किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लावलेली असते आणि त्यामुळे सुद्धा आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही. मग घरात असणारं जे काही दारिद्र्य आहे हे काही केल्या कमी होत नाही. अशा वेळेस काय करायचं, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी बघा, कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या समोर आपल्या अंगणात, घरात जिथे कुठे तुम्ही तुळशीचं रोप ठेवलेलं आहे त्या तुळशीच्या समोर एक छान दिवा लावायचा आहे. मातीचा लावा, कुठलाही लावा. त्या दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे आणि त्याच तुळशीच्या समोर त्या तुळशीच्या बुडाजवळ तुम्हाला हळदीचं अर्चन करायचं आहे. कनकधारा स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम याचे पठण करून थोडी थोडी हळद तुळशीला अर्पण करायची आहे. आता ही अर्पण केलेली हळद जी आहे ती तुम्हाला थोड्या वेळाने उचलायची आहे, सगळी नाही, थोडी उचलायची आणि ही हळद आपल्या उजव्या हातामध्ये थोडी घेऊन घरातल्या चार कोपऱ्यांना अशी फुंकायची. जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरात असणारं दारिद्र्य दूर होईल, घरामध्ये येणारे अपघात संपून जातील, घराला लागलेली जी काही नजरबाधा असेल तर त्यातून घराचं संरक्षण होईल. मग बऱ्याच वेळा आपण एखाद्या कामासाठी बाहेर जातो पण त्या कामात अडथळे येतात, त्या कामात यश येत नाही. अशा वेळी काय करायचं तर गुरुवारच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीवरती व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ करून हळद अर्पण करायची आणि त्यांच्या मूर्तीवरती अर्पण केलेली जी हळद आहे ती पिवळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधून ठेवायची. आता जेव्हा इंटरव्ह्यूसाठी जाल किंवा कुठल्याही महत्त्वाच्या कामासाठी जाल तेव्हा ही हळदीची पोटली आपल्यासोबत ठेवायची. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल, भरपूर प्रगती व्हायला लागेल. तुम्हाला जे काही हवं ते सगळं प्राप्त होईल. आता तुम्हाला मी महत्त्वाचा उपाय सांगतेय, जो उपाय आहे पैशांसाठी, खूप पैसा येण्यासाठी, पैशांची जी काही चणचण आहे ती कुठेतरी कमी होण्यासाठी. तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडतोय त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. देवघराच्या समोर तुम्हाला एक काचेची बरणी ठेवायची आहे. या काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला <clears throat> एक ग्लासभर किंवा एक मूठभर मीठ घालायचं आहे. बघा, देवघराच्या समोर तुम्हाला एक काचेचं भांडं ठेवायचं आहे, त्यामध्ये मूठभर मीठ घालायचं आहे. मीठ जे आहे हे कोरं करकरीत आणायचं, वापरायचं मीठ घ्यायचं नाही. दुकानातून एक छान पॅकेट घ्या पंधरा वीस रुपयाचं आणि ते मिठाचं पॅकेट फोडून ते कोरं मीठ त्या बरणीमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये काचेच्या घाला. यानंतर आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे. एक हळकुंड, हळकुंड जे आहे ते पाण्याने थोडं धुवायचं, थोडं पुसायचं. लाल रंगाचा धागा घ्यायचा, लाल पिवळा जो कलावा असतो हा लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा. आता जो हळकुंड घेतलेला आहे तो उजव्या हातात घ्यायचा. हळकुंडाच्या वरती तुम्हाला एक सिक्का ठेवायचा आहे, एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा आहे. हळकुंड आणि एक रुपयाचा सिक्का दोनही गोष्टी धाग्यामध्ये बांधायच्या. धाग्यामध्ये पिवळा धागा, लाल धागा किंवा कलावा चालेल, मौली धागा चालेल. त्यामध्ये हे दोनही गोष्टी घट्ट बांधायच्या, शेवटी गाठ मारायची. आता हे हळकुंड आणि सिक्का जे तुम्ही एकत्रित बांधलेलं आहे हे तुम्हाला उजव्या हाताच्या मुठीत घेऊन सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणजे सात वेळा महालक्ष्मी अष्टकमाचे पाठ करायचे आहेत. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर हे हळकुंड आणि त्यासोबत घेतलेला सिक्का देवघरात असणाऱ्या माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोर अर्पण केलं की त्याच्यानंतर एक पाच मिनिटामध्ये, म्हणजे पाच मिनिटात तिथे धूप दीप ओवाळून घ्यायचं, त्याची पूजा अर्चा करून घ्यायची. पाच मिनिटात ते उचलायचं आणि जी काचेची बरणी आपण तिथे ठेवलेली आहे किंवा जे भांडं ठेवलेलं आहे ज्यात मीठ ठेवलेलं आहे त्या मिठामध्ये हे हळकुंड आणि सिक्का दोनही गोष्टी मिठामध्ये दाबून द्यायच्या. त्या भांड्याच्या वरती किंवा जरी बरणी असेल तर त्याच्यावरती लाल रंगाचं एक वस्त्र बांधायचं, ब्लाऊज पीस किंवा काहीही चालेल, लाल एक वस्त्र बांधा. आता ही जी मिठाची बरणी आहे ज्यात हळकुंड टाकलेलं आहे ही मिठाची बरणी तिथून उचला. देवघराच्या समोरून ही मिठाची बरणी उचलायची आणि आपल्या कपाटात ठेवायची. जिथे तुम्ही पैसे, धन, संपत्ती जे काही ठेवताय तिथे, म्हणजे तिजोरीत नाही शक्य तर जे महत्त्वाचं कपाट असेल ज्यामध्ये तुमची पै तुमची लक्ष्मी येते, ज्यामध्ये तुमचे पैसे येतात, त्या कपाटामध्ये तुम्हाला ही बरणी ठेवायची आहे. कमीत कमी सव्वा महिना, किती सव्वा महिना ही मिठाची बरणी त्याच ठिकाणी ठेवायची. सव्वा महिना पूर्ण झाल्यानंतर मिठाची बरणी तिथून काढायची, त्यामध्ये असणार हळकुंड आणि सिक्का दोनही गोष्टी काढून आपल्या तिजोरीत किंवा पैशांच्या पाकिटात ठेवायच्या. आणि जे मीठ आपण घेतलेलं आहे हे मीठ एखाद्या झाडाखाली किंवा जिथे स्वच्छ जागा असेल अशा ठिकाणी हे मीठ जे आहे हे ठेवून द्यायचं. बघा, हा उपाय केल्यानंतर एका सव्वा महिन्यात तुम्हाला पूर्ण अनुभव येईल. जिथे घरात पैसा येत नव्हता, टिकत नव्हता, तिथे घरात पैसा यायला लागेल, पैसा टिकायला लागेल, धन येईल, लक्ष्मी खेचून येईल, पैशांची प्रत्येक समस्या तुमच्या आयुष्यातून दूर होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.